काय भावानो, काय काय पूर्ण रस्त्याची वाट लागलेली आहे. पावसाळ्यात असे स्कीमा राबवल्या की बरं असते. सोन्या हो, सोन्या नाही आवडत. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सदरचा व्हिडिओ म्हणजे असं काय काय झालं की परवा दिवशी, कालच्या रविवारी, त्याच्या तारीख किती होती हो कालच्या रविवारी? कालच्या 20 तारखेला बघा, सांगली टू पुणे किंवा कोल्हापूर टू पुणे जे येणारं पब्लिक आहे, म्हणजे कारनं असू दे, बसनं असू दे किंवा इतर सगळ्याच वाहनांनी, ट्रकनं, टँकरनं, तर काय झालं आहे बघा, एवढं ट्रॅफिकमध्ये प्रॉब्लेम झाला की विचारूच नाही. म्हणजे 3-3 4-4 तास जवळजवळ गाड्या एका ठिकाणी किंवा रनिंगमध्ये 3-3 4-4 तास गाड्या लेट झाल्या. तर आता आणि सणवार याचा इथे म्हणजे गणपती, दुर्गादेवी, परत नवरात्र उत्सव, परत दिवाळी, दसरा. आता ही बघा इथून पुढे आता तर काय वाटत नाही मला, एक 7-8 महिने तरी काय रस्त्याचं काम क्लिअर होईल. तर काय व्हायला लागले की सगळीच अडकायला लागली ती इमर्जन्सीमध्ये. तर सदरचा व्हिडिओ मुंबईवरून निघाला किंवा राजस्थान, गुजरात, साहजिकच आहे की महाराष्ट्रातली काहीतरी कामानिमित्त असू दे कोणती किंवा उद्योग व्यवसायात सुद्धा बाहेरच्या राज्यात म्हणा जाणं येणं राहतंच. त्यामुळं आता अशाने काय करायचं की पर्यायी मार्ग कुठलं कुठलं वापरायचं. ज्यांना साऊथला जायचं आहे म्हणजे वाया फोर व्हीलर म्हणा किंवा प्रायव्हेट बस असू दे. सणवार म्हटलं की प्रायव्हेट बसने सुद्धा बऱ्यापैकी एका गावात किंवा आसपासची असली तर पार्टी बुकिंग ज्याला म्हणतो की बस बुक करून ट्रॅव्हलिंग करतात. तर अशाने काय करायचं, एक पर्यायी मार्ग म्हणून 2-4 एक आहे ते म्हणजे पुण्यापर्यंत तर तुम्ही आलासा तर पुण्यातनं आता सातारापासून पुढे पाक कोल्हापूर, बेळगाव, पुढे बेंगलोरपर्यंत रस्त्याचं काम चालू आहे. मग सध्या मी कोल्हापूर फिरतोय, त्यामुळं कोल्हापुरापर्यंत कसं त्याला पर्यायी मार्ग कसा आहे ते बघा. तर तत्पूर्वी रस्त्याची कंडिशन काय आहे बघून घ्या. म्हणजे आमच्या गावापासून ड्युटी गावापासून चालू झाली, दुसरे ड्रायव्हर आलेले बस घेऊन, गावापासून ते छोटेसेच पिकअप केली ती, गावापासून ते पुण्यापर्यंत म्हणजे जेवढे रस्ते खराब आहेत, डबऱ्यांची पोझिशन काय आहे किंवा गाड्यांचं प्रॉब्लेम काय होतो या डबऱ्यांच्यामुळं, एक छोटासाच व्हिडिओ करतो. त्यानंतर मग तुम्हाला सांगतो की पर्यायी मार्ग कसा आहे ते. कोणी नाही आलायस? चल. भावा आभार आहे. जरा म्हटलं व्यायाम करत यायचं तो तू आला. जाऊ का?
चला.
हे आहे माझे गाव, मुक्काम पोस्ट नेरले, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. इतर गावांच्या सोबतच आमच्यासुद्धा गावाला NH 4 हायवेचं म्हणजे आत्ताच्या AH हायवेचं वरदान लाभलेलं आहे. जसं आत्ता रस्त्याचं काम चालू आहे तसंच 1999 साली NH 4 highway बांधायचं काम चालू झालेलं आणि 2004 साली बघा हायवे कंप्लीट झाला. म्हणजे जवळजवळ झाली या गोष्टीला 20 वर्ष. तेव्हापासून रस्ता काय वाढला नाही, मात्र गाड्यांची संख्या भरपूर झाली.
दळणवळण असू दे, प्रवास असू दे आणि इतर गोष्टी असू दे, त्या रस्ता खूपच महत्त्वाचं काम करतो. घरातून निघाल्यापासून ते कुठेतरी पोचेपर्यंत रस्ता जर का योग्य असेल तर प्रवासाला कंटाळा अजिबात येत नाही. पण आजकाल एवढी गाड्यांची संख्या वाढलेली आहे की कोणच टायमिंगवर पोचत नाही. सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारा एसटीचा प्रवास. आणि आता गाड्या पण नवीन येणार आहेत महामंडळाच्या ताफ्यात. पण काय आहे, शेवटी एसटी महामंडळमधील प्रत्येक चालक किंवा वाहकांनी जर का स्वतःची लक्ष्मी म्हणून जर का बस चालवली तर साहजिकच आहे की मेंटेनन्स वगैरे ह्या गोष्टी निघणार नाहीत. हां, क्वचित असे पण आहेत आणि क्वचित असे सुद्धा आहेत. म्हणजे मगाशी एसटी गेलेली बघितली, त्यांचं ड्रायव्हिंग बघा आणि ह्यांचं ड्रायव्हिंग बघा किती शांत आहे. पण काही गोष्टी अधिकारी वर्गाच्या सुद्धा चुकतात. पण काय, आपण सध्या प्रायव्हेटला काम करतोय. आली बघा आमची बस. सेकंड रिलीवर जे आहे त्यांनी कोल्हापुरातून पिकअप वगैरे करून आणून दिला मला. आता इथून पुढे जसे जाताना डबरे आहेत तसेच येताना सुद्धा आहेत. म्हणजे कालच्या रविवारी दोन्ही साईडला फुल पॅक होतं. आता हे पावसामुळे झालेलं आहे. ऋतुमानानुसार कसं होतंय की दोष कोणाला द्यायचं किंवा आणि इतर गोष्टी असतात, तिकडं न लक्ष देता आपण सध्या फोकस करूया ते डबऱ्यांच्यावर. प्रवासादरम्यान तुम्हाला लोकेशन सांगतो, ठराविकच आहेत. सध्या आपण आहे ते कासेगावजवळील येवलेवाडी फाट्यानजीक. हवामान खात्यानं अंदाज दिलेलाच की 4-5 दिवसात भरपूर पाऊस होणार आहे. त्यात आणि पश्चिम महाराष्ट्राला सतर्कतेचा इशारा दिलेला. जवळपास जेवढ्या नद्या आहेत त्या संपूर्ण दुथडी वाहू लागलेल्या आहेत. आणि इथून पुढे बघा, आता एकसारखा एक 10 दिवस जरी पाऊस पडला तर पुराची दाट शक्यता आहे. तशा सतर्कतेच्या बातम्या सुद्धा आता न्यूजला येतील. पण सावधगिरी बाळगणे नदीकडेच्या गावांनी कधीही योग्य. पुराच्या पाण्याचा फटका कुठे बसेल सांगता येत नाही. आता एवढं रस्त्याचं काम चालू आहे तरी बघा आधीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी साठतंय. मालवाहतूक ट्रक सोडलं तर इतर सर्व गाड्यांना बघा त्याचा फटका बसतो. म्हणजे प्रमाणात पाणी असेल तर आरामशीर मालवाहतूक ट्रक जाऊ शकतात, म्हणजे हेवी व्हेकल ज्यांना आपण म्हणतो त्या. हा, आता लाईट व्हेकल जे आहे त्यांनी असली रिस्क घेऊ नये.
सध्या आपण आहे ते सांगली सातारा जिल्ह्याच्या हद्दीवर, म्हणजे मालखेड फाट्यावर. रस्त्याचं काम चालू होण्यापूर्वी कोल्हापूर ते पुणे, सांगली ते पुणे मॅक्झिमम 4 तास लागायचे, म्हणजे जेव्हा ट्रॅफिक वगैरे कमी होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाड्यांची संख्या पण कमी होती. पण आजकाल काय झालं की कोविडमध्ये जे प्रोटेक्शन म्हणा किंवा सेफ्टीसाठी प्रत्येकाने आपापली फोर व्हीलर घेतली. साहजिकच आहे की प्रत्येकाला वाटतंच की आपली फोर व्हीलर असावी. पण आता या 2-3 वर्षात काय झालंय बघा की एवढं रस्त्याचं काम चालू आहे की कोण का असेना की वैतागायला लागले. पण भविष्यात ट्रॅफिक नको असेल तर आता रस्ते तर करणं भागच आहे आणि रस्त्याचं काम चालू असलं की रस्ते आणि होणारा ट्रॅफिकचा त्रास ह्यो सहन करावा लागतो. आणि मागापासून तुम्ही बघतायसाच की एवढे डबरे पडलेले आहेत आणि रस्त्याचं एवढं काम चालू आहे की जिथं 4 तासाचं रनिंग होतं तिथं आता सरासरी 7 ते 8 तास लागतात पुण्याला जायला. सध्या आपली बस जी आहे ते कराडपासून अलीकडे 3 किलोमीटर पाचवड फाटा आणि नांदलापूर याच्या दरम्यान. आणि कराडमध्ये जे सगळ्यात मोठ्या ब्रिजचं काम चालू आहे ते पाचवड फाटा ते डायरेक्ट वारुंजी फाटा ह्या दरम्यान तो ब्रिज उचलला जाणार आहे. त्यामुळे एवढी सगळी रहदारी आणि कराडात ट्रॅफिक लागण्यामागचं हेच मोठं कारण आहे. भविष्यातील विचार करूनच ब्रिज बांधायचा चाललेला आहे. माझ्या मते बघा, भविष्यात घोषणासुद्धा होईल की महाराष्ट्रातील सर्वात लांब पल्ल्याचा ब्रिज म्हणून सुद्धा ओळखला जाईल. एक उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या गावापासून, नेर्ले गावापासून ते कराड अंतर आहे फक्त 21 किलोमीटर. हे अंतर सरासरी पार करायला सुरुवातीला मॅक्झिमम अर्धा तास लागायचा, पण आता बघा जवळजवळ 1.5 तास झाला आम्ही अजून कराडमध्येच आहे. बरं, एवढ्या सकाळचं ट्रॅफिक पण नसतंय, वेळ जातो तो फक्त ह्या रस्त्यामुळे. त्यात आणि आधीमध्ये एवढे मोठे डबरे पडलेले असतात की काही डबऱ्यांचा अंदाज सुद्धा लागत नाही. म्हणजे सहज एखादी गाडी तिथं जाते आणि अडकून बसते आणि एखादी गाडी जर का बंद पडली तर त्या गाडीमुळे जवळजवळ 2-2.5 ते 3 किलोमीटरपर्यंत रांग लागते. बरं, या दरम्यान दोष कोणाला द्यायचा असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. बरं, अनेक वेळ असा विषय होतो की इमर्जन्सी व्हेकल, ज्याला आपण ॲम्ब्युलन्स म्हणतो, किंवा नाशवंत पदार्थ म्हणजे दुग्धजन्य म्हणा, पालेभाज्या, फळभाज्या हे वाहतूक करणाऱ्या ट्रकांची किंवा मालवाहतूक गाड्यांची सुद्धा लय मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
2 ते 2.5 तासाचा प्रवास करून झाल्यानंतर आपली बस सध्या आलेली आहे आतीत आणि नागठाणे याच्यामध्ये. तसं आधीमध्ये प्लेन रोडसुद्धा आहे, म्हणजे रस्त्याचं काम पुरेपूर झालेलं आहे. पण ह्या दरम्यान जे डायव्हर्जन आहे ते भरपूर आहेत आणि त्या डायव्हर्जनमुळेच बघा जे प्लेन रोड आहे तिथंपर्यंत सुद्धा ट्रॅफिक येतं कधी कधी. कोल्हापूर ते पुणे 2 टप्प्यात काम झालेलं आहे, म्हणजे सातारा कागल रोड आणि सातारा पुणे रोड. तसं काम एकदमच झालं असतं दोन्ही पण रोडचं, पण झालं काय की शेतकरी वर्ग भरपूर होता, म्हणजे सातारापासून ते कागलपर्यंत, त्यामुळे ते काम रखाडलं, म्हणजे शेतीचं नुकसान भरपूर होत होतं. सातारा ते खेडशिवापूरचा टोल नाका ह्या दरम्यान 2 डायव्हर्जन आहे. एक म्हणजे नवीन बोगदा तयार करायचा चाललेला खंबाटकी घाटाजवळ आणि दुसरं म्हणजे भोरफाटा शिरवळजवळ. भोरफाट्याला सुद्धा भरपूर ट्रॅफिक लागतंय, पण सध्या ब्रिजचं काम झालेलं आहे बऱ्यापैकी आणि या महिन्याभरातच बघा ब्रिज चालू होईल. आता मागापासून जे बघताय ते खेडशिवापूरच्या टोल नाक्याच्या अलीकडे एक डायव्हर्जन आणि त्यानंतर बघा खेडशिवापूर गाव आहे तिथं हे मोठंच्या मोठं डायव्हर्जन, म्हणजे तिथं सुद्धा ब्रिजचं काम चालू झालेलं आहे. आणि जाता येता दोन्हीकडे पण फुल ट्रॅफिक लागतं इथं पण. एकंदरीत 6:30 कोल्हापूर CBS वरून निघालेली बस ट्रॅफिक नसताना सुद्धा 10:45 वाजले शेवटचं डायव्हर्जन पास करायला. तर एकंदरीत पूर्ण रस्त्याची वाट लागलेली आहे. म्हणजे मी एक छोटंसंच घेतलं तर सगळीकडे जिथं रस्त्याचं काम चालू आहे तिथं हे प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता पर्याय कुठलं वापरायचं, किंवा मुंबईतनं पुण्यापर्यंत आला असा किंवा पुण्यातनं तुम्ही कोल्हापूर, सांगली किंवा इतर बेळगावपर्यंत कुठेही जाणार असेल तर एक छोटंसंच मार्ग आहे ती तुम्हाला एक शॉर्टकट म्हणतो आपण ज्याला, म्हणजे फिरून ते परत तुमच्या लोकेशनला किंवा हायवेला येऊन अटॅच होतात. काय आहे की 7-8 तास त्या ट्रॅफिकमध्ये अडकण्यापेक्षा आता शनिवार चालू झालं की 100% बघा, शनिवार रविवार तर काय फिक्सच आहे, पण शनिवार चालू झालं की आता समजा तुम्ही पुण्यात आलायसा तर जायचं आहे कुठं सांगलीला किंवा जत, विटा, मायणी ह्या साईडला, तर सातारापर्यंत काय प्रॉब्लेम नाही, पण साताराच्या अलीकडे आता कधी कधी घाटात सुद्धा मागल्या वर्षी ट्रॅफिक लागलेलं, एवढं ट्रॅफिक लागलेलं की तो घाट जवळजवळ 3, 3.5, 4 तास जाम होता. बरं घाट पण नाही, इतर सर्वत्र म्हणजे रॉंग साईडनं सुद्धा जाम होतं. मग अशा वेळेस काय केलं पोलिसांनी, जे पोलीस प्रशासन आहे त्यांनी शिरवळ मार्गे किंवा खेड शिवापूर कापूर आपलं कापूर थ्रू असे ट्रॅफिक वळवलं. फेऱ्या चालू झाल्या तर पुण्यापर्यंत आला असा तर पुण्यातनं कसं जायचं, नवले ब्रिज किंवा कोथरूड म्हणा, कोथरूड आपलं चांदणी चौक, चांदणी चौक चालतंय, नवले ब्रिज चालतंय. हां, सिटीतून वाचवायचं असेल तर मग नवले ब्रिज योग्य. नवले ब्रिजवरनं कात्रज, कात्रजवरनं कोंढवा, सासवड ह्या मार्गे परत सासवड निरा, निरावरनं परत फलटण, फलटण मार्गे फलटण, दहिवडी, वडूज, वडूजवरून तुम्ही वडूज मायणी विटा, वडूज दहिवडी मायणी विटा, विट्यावरून परत सांगली, जत किंवा मिरज ह्या साईडला. आता समजा त्याच्या पुढं आला असा तर शिरवळवरून पण रस्ता आहे. शिरवळवरून डायरेक्ट तुम्ही लोणंदवरनं फलटणला जाऊ शकता. आता शिरवळ झालं, परत खंबाटकी घाट पास करून गेला असा आणि तिथं उभा असशीला तर जोशीवीरवरून डायरेक्ट तुम्ही ह्याला निघू शकता वाठारला, म्हणजे वाठार स्टेशन वा साताऱ्यावरून सातारा लोणंद रोड आहे नाही, त्या वाठार स्टेशनला निघू शकता. आता वाठार स्टेशनवरून तुम्ही परत लोणंदवरून आपलं आदर्की मार्गे, आदर्की फाट्यावरून तुम्ही तसंच परत फलटणवरनं वडूज दहिवडीला जाऊ शकता. त्याच्या पुढं आलं की परत साताऱ्यापर्यंत आला असा तर साताऱ्यापासून कधी कधी असं ट्रॅफिक लागतं की जिथले तिथं थांबलेलं असतंय. साताऱ्यात आला असा की रहिमतपूर फाटा, कोरेगाव रहिमतपूर, रहिमतपूरवरून पुसेसावळी, पुसेसावळी थ्रू कराडला पण येऊ शकता. आणि पुसेसावळीनं जरा पुढे गेलं की शेगाव शामगावच्या घाटाच्या पुढे घाटावर गेला असा की लेफ्ट साईडला जवळजवळ कडेगाव कडेपूर, त्यानंतर सांगली. बरं, एवढं सांगतोय कशासाठी तर 4-5 तास या ट्रॅफिकमध्ये अडकण्यापेक्षा ही गणपतीसाठी पर्यायी मार्ग तुम्ही वापरू शकता. ही झालं इकडलं. आता सातारा टू कराडपर्यंत कुठे तरी अडकलायसा, एक धरून चाला की आता बाबा काय करायचं, की साहजिकच एक कोल्हापूरला जायचं, एक असं एक कोल्हापूर सांगली कोल्हापूर किंवा इकडं बत्तीस शिराळा किंवा बांबवडे मलकापूर, आता ह्या साईडला काय करायचं तर कराड सातारापासून कराडच्या दरम्यान जर का प्रॉब्लेम झाला असेल तर मसूर फाटा, म्हणजे उमरस पास केलं की मसूर फाटा, मसूर फाट्यावरनं मसूर, त्यानंतर कराड, कराडात ओगलेवाडी फाट्यावरनं मग परवा दिवशीच्या व्हिडिओत तुम्हाला ते दाखवले मागल्या एका व्हिडिओत, ते रोडवरून तुम्ही सांगलीला जाऊ शकता. आता सांगलीवरून परत मग इकडे कोल्हापूर, ही पर्यायी मार्ग तुम्हाला एक नंबर आहे ते. आणि त्याच्या पुढलं सांगतो, आता कराडपर्यंत आलायसा तर कराडमधून भरपूर फाटा आहे ते. रस्त्याचं काम काय अजून वर्षभर तर होत नाही. आज तारीख आहे 22 जुलै, सॉरी हां आज 22 जुलै आहे, 22 जुलै 2024. इथून पुढे टोटली रस्ता तयार व्हायला वर्ष पण जाईल आणि काय भानगडी झाल्या तर त्याच्या पुढे पण जाऊ शकतं. आता मलकापूर, बांबवडे किंवा कोकरूड, शिराळा आणि आणि कुठं जायचं असेल तर त्यांनी पाचवड फाटा तुम्हाला एक नंबर सोयीस्कर मार्ग. पाचवड फाट्यावरून शेडगवाडी, शेडगवाडीतनं डायरेक्ट कोकरूड, कोकरूडवरून तुम्ही परत बांबवडे, मलकापूर ह्या साईडला जाऊ शकता. आणि ह्याच्या पुढलं आता समजा आता इथून पुढं काय कुठंपर्यंत कराडपासून ते सरासरी पाचवड फाटा टू इस्लामपूर, इस्लामपूर किंवा कोल्हापूर. तर फक्त हे फोर व्हीलरसाठी रोड सांगितला आहे. फोर व्हीलर, छोटा फोर व्हीलर, छोट्या मिनी बस त्यासाठी. माल वाहतुकीसाठी कुठं कुठं तर हाय सोयीस्कर, पण मिनी बस ST महामंडळ जाते म्हणल्यावर साहजिकच आहे की लक्झरी वगैरे जाऊ शकतात. आणि मिनी बस, लक्झरी, कार या सगळ्यांसाठी फक्त गणपती म्हणा, दिवाळी, दसऱ्याला ही एक नंबर रोड सोयीस्कर आहे. ती काय आहे की माझ्या मते तर बघा, अवॉइड कसं करणे, आता माल वाहतुकीला काही पर्याय नाही. म्हणजे काय आहे की त्यांना हे AH हायवे म्हणजे कुठून ट्रॅफिक गुजरात इकडं पाक विचार करायला गेलं तर दिल्लीपासून ज्या गाड्या येतात आणि इकडं बेंगलोरपासून कन्याकुमारी म्हणला तर चालेल, तामिळनाडूपासून ज्या गाड्या येतात ते सगळ्या ह्याच रोडला येत आहेत. म्हणजे दळणवळण मग असते, त्यामुळं चालायचं. मग आता ह्याला पर्याय काय, तर जे जे लोकलचे जे आहेत, हे सांगली, सातारा, कोल्हापूर जे लोकलचे आहेत ते पण अडकतात. काल आता परवा दिवशी, कालच्या रविवारी ते लोकलचे पण त्या ट्रॅफिकमध्ये अडकलेले. तर ह्यांनी तर काय करावं, तर ते लोकलचे असल्यामुळे त्यांना पर्यायी मार्ग माहीत असतात की बाबा इथून गेलं की इथं. तर शक्यतो करून हायवेला येण्यापेक्षा आपलं पर्यायी मार्गाचा तुम्ही वापर करा. ट्रॅफिकमधनं अडकण्यापेक्षा आपलं सगळ्यांनाच फॅमिली आहे, सगळ्यांनाच लवकर पोचायचं आहे, तर ह्यो मार्ग तुम्ही वापरू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथंपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून सगळ्यांचा ऋणी आहे, आभारी आहे. भेटूया काहीतरी नवीन विषयात, नवीन संदर्भात. धन्यवाद.